या उन्हाने एवढा कार केलाय की कारभारी म्हणले पहिलं मठ्ठा बनव. तर बघा, बाहेरून आल्याच्या नंतर ना एवढं ऊन लागलेलं असतं की काय सांगायलाच नको. तर मी इथे दही तर लावलं होतंच मातीच्या भांड्यामध्ये, जास्तीचं दही काढून घेतलं आणि अर्धा किलो दह्यामध्ये 4 ग्लास पाणी घातलं माठातलं आणि हे विस्करने चांगलं हे दहीचं ताक करून घेतलं. तर हे ताक मी चांगलं करून घेतलेलं आहे, पातळ असं ताक करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग अर्धा चमचा जिरं, थोडीशी साखर घालून हे कुटून घेतलं, याची पावडर केली आणि 1 इंच किसलेलं आलं, 1 हिरवी मिरची घालून कुटून पेस्ट केली आणि ही पेस्ट आपल्याला या ताकामध्ये घालायची. तर ह्या ताकामध्ये आपण ही पेस्ट घातली आणि आता अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे, 2 चमचे साखर घालायची, अर्धा चमचा काळं मीठ आणि साधं मीठ घालायचं चवीनुसार. हे चांगलं ढवळून घ्यायचं, पुन्हा विस्करने हे फिरवून घ्यायचं चांगलं. 15 मिनिटासाठी ठेवून तुम्ही हे गाळूनसुद्धा घेऊ शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि थोडीशी कन्सिस्टन्सी वाढवण्यासाठी म्हणजेच पातळ करण्यासाठी मी इथे पाणी घातले. थंडगार मठ्ठा बनवून तयार झाला. तुम्ही पण बनवा, चॅनलला सबस्क्राईब करा.